खरं तर पुण्यातील स्वारगेट एस टी आगारातील अत्याचाराच्या घटनेनंतर राज्यातील एस टी आगारातील सुरक्षा व्यवस्था आता ऐरणीवर आली आहे. या संदर्भात Pudhari Newsनं kurla एस टी आगारातून पहाटे रिअलिटी चेक केलाय आणि या सगळ्याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी यांनी. बघूयात.
राज्यातील एस टी आगारातील सुरक्षा चोख आहे का या संदर्भात पुढारीतर्फे रियालिटी चेक केला जातोय आणि मी सध्या उभा आहे मुंबईतील kurla डेपोमध्ये. या kurla एस टी आगारात मी सध्या उभा आहे आणि सकाळी पाच वाजेपासून या ठिकाणी प्रवाशांची लगबग किंवा एस टी या आगारात येताना आपल्याला पाहायला मिळतात. खऱ्या अर्थाने पाच वाजेपासून ही सगळी जी या ठिकाणी प्रवासी जे आहेत ते पाच वाजल्यापासून यायला सुरुवात होतात. पहिली जी एस टी आहे ती पाच वाजेच्या सुमारास या ठिकाणाहून निघते आणि जर आपण एकंदरीत पाहिलं तर प्रवासीसुद्धा सकाळच्या दरम्यान या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला प्रवासासाठी येताना पाहायला मिळतात. आपण जर पाहिलं तर कालच पुण्यातील स्वारगेट या ठिकाणी एक अत्याचाराची घटना घडली आणि त्यानंतर संपूर्ण सुरक्षा व्यवस्था ही ऐरणीवर आलेली आपल्याला पाहायला मिळते आणि अशातच नेमकं एस टी आगार किती सुरक्षित आहे या सगळ्याचा रियालिटी चेक हे पुढारी करते. मी सध्या या बस स्थानकाच्या प्रमुख कार्यालयामध्ये आहे आणि याच प्रमुख कार्यालयामध्ये जर आपण पाहिलं तर आपल्याला सी सी टी व्ही जे आहेत ते पाहायला मिळतात आणि एकंदरीत या ठिकाणी नऊ स्क्रीनवर जे आहेत ते नऊ फ्रेम आपल्याला पाहायला मिळतात. यामुळे संपूर्ण आगारावर हे लक्ष देता येतं. आपण जर पाहिलं तर आगारातील प्रवेशद्वार असतील, त्याचबरोबर एक्झिट पॉईंट असतील आगारातील, त्याचबरोबर ज्या ठिकाणी एस टी थांबतात ते फलाट असतील आणि इतरही जे ठिकाणं आहेत महत्त्वाची ज्या ठिकाणी प्रवासी बसतात किंवा सगळ्या गोष्टी त्यांच्यावर लक्ष हे या माध्यमातून ठेवलं जात आहे. त्यामुळे नक्कीच kurla आगारात चोख व्यवस्था ही असलेली पुढारीच्या या रियालिटी चेकमध्ये आपल्याला पाहायला मिळाली. त्यामुळे नक्कीच आपण जर पाहिलं तर आपण एक रियालिटी चेक करतोय आणि पुण्यात घडलेली ही अत्याचाराची घटना आणि त्यानंतर संपूर्ण एस टी महामंडळावर प्रश्न उपस्थित होतात सुरक्षेबाबत आणि अशातच कुर्ल्यातील या आगारामध्ये सुरक्षा रक्षकसुद्धा तैनात आहेत आणि त्याचबरोबर या सी सी टी व्हीच्या माध्यमातून करडी नजर ही या संपूर्ण एस टी आगारावर ठेवली जात असल्याचं पुढारीच्या या रियालिटी चेकमध्ये आपल्याला पाहायला मिळालं. व्हिडिओ जर्नलिस्ट मनोज सोलंकीसह मी धनंजय दळवी, pudhari news, Mumbai.